दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानांतर्गत ग्रामपंचायत जानोरीची घोडदौड सध्या जोरदारपणे सुरू आहे. ग्रामपंचायत जानोरीमध्ये लोकसहभागातून विकास कामांना वेग मिळत असून लोकवर्गणी जमा करण्याचे काम जलद गतीने सुरू आहे. आतापर्यंत तब्बल 51,000 रुपये म्हणजेच 51,000 रुपयांची लोकवर्गणी जमा करण्यात आली आहे. या अभियानाखाली गावात महत्त्वाची कामे पूर्ण झाली आहेत. शाळा आणि अंगणवाडीत परसबाग प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे. लोकसहभागातून जवळपास 2 किलोमीटरचा रस्ता पूर्ण करण्यात आलाय. याशिवाय वृक्ष लागवड, अंगणवाडी आणि शाळांना सोलर सुविधा, डिजिटल सुविधा उपलब्ध करणे असे अनेक उपक्रम ग्रामपंचायतीने पूर्ण केले आहेत. याचबरोबर गावात लसीकरण कॅम्प घेत HB तपासणी सुरू आहे. गोल्डन कार्डचे राहिलेले उद्दिष्ट ग्रामपंचायतीमार्फत पूर्ण करण्याचे काम देखील जलद गतीने सुरू आहे. पुढील 25 दिवसात अभियानात कमी पडणाऱ्या गुणांवर केंद्रित काम करण्यास ग्रामपंचायत आता सज्ज झाली आहे. या सर्व कामांच्या अनुषंगाने ग्रामपंचायत अधिकारी नानाभाऊ खांडेकर यांनी गावाच्या सर्वांगीण विकासासाठी लोकसहभाग हा सर्वात मोठं बळ आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाचा लाभ प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवणे हे आमचे ध्येय असल्याचे यावेळी सांगितले.
नमस्कार, मी नानाभाऊ खांडेकर, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत जानोरी, तालुका दिंडोरी. शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानांतर्गत ग्रामपंचायत अभियानामध्ये सहभाग घेऊन काम करत आहे. यामध्ये लोकसंख्येच्या उद्दिष्टानुसार गावाला 16 लाख रुपये लोकवर्गणी जमा करण्याचं उद्दिष्ट आहे. गेल्या 2 दिवसापासून गावचे सरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी, उपसरपंच व सर्व सदस्य हे गावामध्ये फिरून लोकवर्गणी जमा करत आहेत. काल पहिल्याच दिवशी ग्रामपंचायतीची 27,700 लोकवर्गणी जमा झाली आहे आणि आज देखील जवळपास सकाळपासून 10 ते 15 हजार लोकवर्गणी जमा झालेली आहेत. ही सदरची लोकवर्गणी ग्रामपंचायतीच्या नावीन्यपूर्ण उपक्रममध्ये सरपंच फंड या नावे अकाउंट उघडून एकत्र जमा केली जात आहे आणि ही सदरचा निधी हा सामाजिक उपक्रम, ज्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स आहे, ॲम्ब्युलन्ससाठी पेट्रोल आहे किंवा एखाद्या कुटुंबातील मुलगा शिकत असताना त्याला आर्थिक अडचण येते, त्यावेळेस मदत असेल, अशा ठिकाणी हा निधी सामाजिक उपक्रमासाठी वापरला जाणार आहे. यामध्ये गावातील लोक देखील चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहे आणि लवकरच आम्ही हे लोकवर्गणीचं 16 लाखाचं उद्दिष्ट पूर्ण करू असं आम्हाला एकंदरीत 2 दिवसाच्या आम्ही जे गावात फिरतोय आणि लोक त्याच्यामध्ये जो सहभाग घेत आहे यामधनं असं दिसतंय की आम्ही हे उद्दिष्ट 100% पूर्ण करू.
तर भाजपा Nashik जिल्हा उपाध्यक्ष योगेश तिडके यावेळी म्हणाले की जानोरी गाव विकासाच्या प्रत्येक मोर्चावर पुढे जाते. लोकवर्गणी आणि लोकसहभागातून 2 किलोमीटर रस्ता पूर्ण होणे ही गावासाठी अभिमानाची बाब आहे.
आपण जानोरी ग्रामपंचायततर्फे मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजनेअंतर्गत आपण जानोरी ग्रामपंचायत योजनेची ग्रामपंचायत सरपंच ग्रामपंचायत स्थावर निधी योजना या ठिकाणी आपण जानोरी ग्रामपंचायततर्फे अंमलात आणत आहोत. याचं उद्दिष्ट असं आहे की जे गोरगरीब असो किंवा ज्या लोकउपयोगी ज्या गोष्टी आहे ज्या ग्रामपंचायतीला खर्च करता येत नाही, परंतु या स्थावर मालमत्तेतून जे सरपंच ग्रामनिधीतून आपण या ठिकाणी खर्च करणार आहेत. आपण ज्या योजनेत, ज्या समृद्ध योजनेत, मुख्यमंत्री समृद्ध योजनेत गावांनी भाग घेतला आहे की जे पूर्ण महाराष्ट्रात ही योजना चालू आहे, तर आपल्या सुद्धा गावाला या योजनेचा फायदा व्हावा, बक्षीस भेटावं यासाठी आपण हे लोकवर्गणी या ठिकाणी जमा करत आहेत. तरी गावातील मोठ्या प्रमाणात लोकांचा उत्स्फूर्त सहभाग या योजनेसाठी व या निधीसाठी होत आहे. नक्कीच याचं निधीची जी वितरण व्यवस्था आहे ती ग्रामपंचायतच्या जी वर्षाला महिन्याला ग्रामसभा होते याच्यावर याचा पूर्ण लेखाजोखा हा सचिव आणि सरपंच यांच्या मार्फत मांडला जाणार आहे आणि त्या ठरावानुसारच या निधीची खर्च करण्याचा अधिकार पूर्ण हा ग्रामसभेला असणार आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमाला सरपंच सुभाष नेहरे, उपसरपंच हर्षल काठे, ग्रामपंचायत कर्मचारी आणि ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.